राज्य निवडणूक आयोग आणि नगरविकास विभाग यांच्या निर्देशानुसार आज जामखेड नगरपरिषदेची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झालेली आहे. यापूर्वी आपण सदस्य संख्या देखील निश्चित केलेली आहे. त्या सदस्य संख्येचे राजपत्रात प्रसिद्धी देखील झालेली आहे. त्यानुसार जामखेड नगर परिषदेकरता एकूण 24 सदस्य आहेत आणि एकूण 12 प्रभागांमध्ये प्रत्येकी 2 सदस्य याप्रमाणे 24 सदस्य निवडून येणार आहेत. आज आपण निवडणूक आयोगाने आणि नगरविकास विभागाने दिलेल्या वेळापत्रकानुसार प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केलेली आहे. सुधारित केलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक 18 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणे आणि त्यावरील हरकती व सूचना मागवणे हा कालबद्ध कार्यक्रम दिलेला आहे. त्यानुसार आज सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी जामखेड नगर परिषद येथे प्रारूप प्रभाग रचना, त्याचे नकाशे आणि इतर सर्व परिशिष्ट यांची प्रसिद्धी केलेली आहे. नोटीस बोर्डवर आणि आवजाव विभागामध्ये प्रारूप प्रभाग रचनेचा नकाशा नागरिकांना पाहण्याकरता ठेवलेला आहे. ज्या कोणत्या नागरिकांना या संदर्भात प्रभाग रचनेच्या अनुषंगाने हरकती आणि सूचना देणे आहे, त्यांनी या विहित केलेल्या कालावधीमध्ये म्हणजेच 18 ऑगस्टपासून तर 31 ऑगस्टपर्यंतच्या कालावधीमध्ये आपल्या हरकती आणि सूचना जामखेड नगर परिषद येथे सादर कराव्यात आणि त्यानुसार पुढील निवडणूक आयोगाच्या आणि नगरविकास विभागाच्या निर्देशानुसार आणि वेळापत्रकानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. ज्या नागरिकांच्या अनुषंगाने ज्या हरकती आणि सूचना दिल्या जातील त्या हरकती आणि सूचनांच्या अनुषंगाने सुनावणीसाठी त्यांना सेपरेटली म्हणजे वेगळ्यापणाने कळवण्यात येणार आहे आणि त्या हरकती आणि सूचनांच्या अनुषंगाने सुनावणी देखील घेतली जाणार आहे. तरी या विहित कालावधीमध्ये जामखेड नगर परिषदेतील नागरिकांनी या प्रभाग रचनेच्या अनुषंगाने येथे जामखेड नगर परिषदेत येऊन पाहणी करावी आणि स्वतःच्या काही हरकती सूचना असतील तर त्या विहित कालावधीमध्ये सादर कराव्या. धन्यवाद.